नमस्कार मंडळी, गेल्या काही महिन्यापासून मराठी सिनेसृष्टीतून एकापाठोपाठ एक दुःखद बातम्या समोर येत आहेत. झी मराठी वाहिनीवरील सुप्रसिद्ध मालिका भाग्यलक्ष्मी आजही प्रेक्षकांच्या स्मरणात आहे. याच मालिकेत अनेक कलाकारांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. भाग्यलक्ष्मी या मालिकेत नेहा पेंडसे, सुरेखा कुडची, विनय आपटे तसेच दिग्गज ज्येष्ठ कलाकार सतीश जोशी देखील होते. या मालिकेमुळे सतीश जोशी घराघरात जाऊन पोहोचले. सतीश जोशी यांनी आजवर नाटक, मालिका, सिनेमामधून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं आहे. मात्र त्यांच्यावर काळाचा आघात झाला आहे. स्टेजवर परफॉर्म करतानाच त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. त्यांच्या अशा जाण्याने सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे. शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी अभिनय केला. रंगोत्सवात व्यासपीठावर असतानाच सतीश जोशी अचानक जमिनीवर कोसळले आणि जागीच त्यांचा मृत्यू झाला. भाग्यलक्ष्मी या मालिकेमुळे ते घराघरात जाऊन पोहोचले होते. याच मालिकेत सुप्रसिद्ध अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी देखील एक पात्र साकारले होते. त्यामुळे त्यांनी देखील भावूक पोस्ट शेअर केली आहे. सतीश जोशी यांनी अनेक मराठी मालिकांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या होत्या. विशेष म्हणजे त्यांनी साकारलेल्या वडिलांच्या भूमिका विशेष गाजल्या. झी मराठीवरील भाग्यलक्ष्मी मालिकेतील वडिलांची भूमिका प्रेक्षकांना प्रचंड आवडली. त्यांच्या इतर कामाबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी अनेक मालिका, नाटक, सिनेमात भूमिका साकारल्या आहेत. त्यांच्या अशा जाण्याने संपूर्ण सिनेसृष्टी हळहळ व्यक्त करत आहे. तर मंडळी, आपल्या Safar Taryanchi या चॅनलद्वारे सतीश जोशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.